भारतीय सैन्यांनी जे महापराक्रम केलाय, आज गेली तिसरा दिवस आहे, उद्ध्वस्त होत असलेला पाकिस्तान आज आपण पाहतोय. मग लाहोर असेल, कराची असेल, उरी असेल, दहशतवाद्यांना पोचण्यामध्ये त्यांचं आयुष्य चाललं. कदाचित तिथलं पाकिस्तान सैन्यच दहशतवाद्यांना त्या ठिकाणी पाठिंबा देतंय, त्यांच्या पाठीशी राहतंय. भारत तसं करत नाही. भारत हा पाकिस्तान सोबत सैन्यासोबत मागचे दोन दिवस लढत नव्हता, दहशतवाद्यांसोबत लढत होता. भारत नेहमी पाकिस्तानच्या दहशतवाद्यांसोबत लढतो. आजचा तिसरा दिवस मात्र थेट भारत त्यांच्यावर हल्ला करतोय आणि पाकिस्तान सुद्धा जरी त्यांचे प्रधानमंत्री म्हणत असले आम्ही अजून हल्ला केलेला नाही, तरी त्यांच्या घुसखोरी सुरू आहे. पठाणकोटमध्ये आज किंवा भारताच्या सीमेलगतचा आपला जो पंजाब प्रांताचा भाग आहे, जो भारताच्या ताब्यात आहे, तिथं हल्ले झालेच की, घरं लोकांचे उद्ध्वस्त झाले की, सर्वसामान्य लोकांना टार्गेट करून हल्ले केले जातात. की आपण फिरायला जातो, आपण बॉर्डर पाहतो, वाघा बॉर्डर असेल किंवा अटारी बॉर्डर अर्थात त्यालाच म्हणतात, किंवा इतर एकंदरीत सैनिकांचं आयुष्य असेल, तिथे गेल्यानंतर ऊर असा छाती भरून येते. आज तेच देशाच्या संरक्षणासाठी स्वतःच्या प्राणाची सुद्धा आहुती देत आहेत, लढतायत. आणि भारतीय सैनिक हा असा ठासून भरलेला बारूद आहे. पाकिस्तान काय, त्याचा बाप जरी आला आणि अख्खा पाकिस्तान उद्ध्वस्त केला, भारताचं काहीच होणार नाही. पण सोपं नाही युद्ध करणं. आज जेवढं भारताचं नुकसान होतंय, भारत जेवढं पाकिस्तानचं नुकसान करतोय, त्याच्यामध्ये आपल्याकडचं सुद्धा लोकांची घरं, निष्पाप लोक ही मारली जात आहेत. युद्ध सदृश परिस्थिती तशीही फार सोपी नाहीये, पण ज्या ज्या वेळेस आपल्यावर कुणी वाईट नजरेनं पाहिल त्यावेळेस मात्र आपल्याला त्याला त्याच पद्धतीनं उत्तर देणं सुद्धा तेवढं गरजेचं आहे. म्हणून युद्ध करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. एखादा विकृत असतो, एखादा नालायक असतो, एखादा बेशरम असतो आणि हलकट मानसिकतेची जी लोक असतात दुसऱ्याकडे वाईट नजरेने बघतात. काय भारतानं कुणाचं वाईट केलंय? भारतीय नागरिक वाईट करण्याच्या मानसिकतेतले आहेत का? पण भारताकडेच का वाईट नजरेनं पाहिलं जातं? मग त्याचं उत्तर भारतीय सैनिक त्याच पद्धतीनं देताना दिसतोय. त्याला आता भारत पाकिस्तान युद्धाची एक जी युद्ध सदृश परिस्थिती आहे त्या पद्धतीनं पाहतो. पण मित्रांनो, मी ज्या भागामध्ये गेलो ना, ज्या चंदीगडला गेलो किंवा ज्या अमृतसरला गेलो, म्हणजे मला मी फिरायला जाणं आणि सध्या तिथं युद्ध सदृश परिस्थितीमधली तिथल्या लोकांचं आताच जगणं हे कल्पना सुद्धा करवत नाही. म्हणून मला असं वाटलं की या मुद्द्यावर आपण बोललं पाहिजे, कारण माझ्या तिथल्या काही ज्या आठवणी असतील, माझ्यासारख्या हजारो तुमच्यासारख्या लोकांच्या पण आहेत, की आपण फिरायला जातो, आपण बॉर्डर पाहतो, वाघा बॉर्डर असेल किंवा अटारी बॉर्डर अर्थात त्यालाच म्हणतात, किंवा इतर एकंदरीत सैनिकांचं आयुष्य असेल, तिथे गेल्यानंतर ऊर असा छाती भरून येते. आज तेच देशाच्या संरक्षणासाठी स्वतःच्या प्राणाची सुद्धा आहुती देत आहेत, लढतायत. आणि भारतीय सैनिक हा असा ठासून भरलेला बारूद आहे. पाकिस्तान काय, त्याचा बाप जरी आला आणि अख्खा पाकिस्तान उद्ध्वस्त केला, भारताचं काहीच होणार नाही. पण मला ज्या गोष्टी चर्चा करायच्या आहेत ह्या मला आपल्यासोबत शेअर करायच्या आहेत, म्हणून मी आलोय. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मी संतोष शिंदे. आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे मित्रांनो की फिरायला गेल्यानंतरचा पाहिलेला पंजाब, पाहिलेलं चंदीगड किंवा हिमाचलचा काही भाग आणि आज तिथल्या लोकांची असणारी परिस्थिती, पर्यटकांच्या किंवा एकंदरीत भारतानं जे निसर्ग सौंदर्य तुमच्या माझ्या आयुष्यामध्ये आपल्याला जे दिलंय या भूमीनं, खरंच फार मोठे उपकार आहेत. पण आज ते सौंदर्य उद्ध्वस्त होताना दिसतंय. पठाणकोटमध्ये गेलो होतो, चंदीगड अमृतसरमध्ये गेलो होतो, अटारी बॉर्डरवर अर्थात वाघा बॉर्डरवर गेलो होतो. त्यावेळेस वाटलं नव्हतं की पठाणकोटवर मागं ज्यावेळेस हल्ला झाला होता किती परिस्थिती गंभीर होती. आज त्याच ठिकाणी पाकिस्तानची वळवळ सुरू आहे. भारतानं ज्या पद्धतीनं आता ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं पाकिस्तानमध्ये शंभर किलोमीटर आतमध्ये घुसून भारतीय सैन्यांनी जे महापराक्रम केलाय, आज गेली तिसरा दिवस आहे. उद्ध्वस्त होत असलेला पाकिस्तान आज आपण पाहतोय. मग लाहोर असेल, कराची असेल, उरी असेल, दहशतवाद्यांना पोचण्यामध्ये त्यांचं आयुष्य चाललं. कदाचित तिथलं पाकिस्तान सैन्यच दहशतवाद्यांना त्या ठिकाणी पाठिंबा देत आहे, त्यांच्या पाठीशी राहत आहे. भारत तसं करत नाही. भारत हा पाकिस्तान सोबत सैन्यासोबत मागचे दोन दिवस लढत नव्हता, दहशतवाद्यांसोबत लढत होता. भारत नेहमी पाकिस्तानच्या दहशतवाद्यांसोबत लढतो. आजचा तिसरा दिवस मात्र थेट भारत त्यांच्यावर हल्ला करतोय आणि पाकिस्तान सुद्धा जरी त्यांचे प्रधानमंत्री म्हणत असले आम्ही अजून हल्ला केलेला नाही, तरी त्यांच्या घुसखोरी सुरू आहे. पठाणकोटमध्ये आज किंवा भारताच्या सीमेलगतचा आपला जो पंजाब प्रांताचा भाग आहे, जो भारताच्या ताब्यात आहे, तिथं हल्ले झालेच की, घरं लोकांचे उद्ध्वस्त झाले की, सर्वसामान्य लोकांना टार्गेट करून हल्ले केले जात आहेत. म्हणजे ही किती बेशर्मीची या पाकिस्तानची गोष्ट आहे हे मला तुम्हाला या माध्यमातून सांगायचं. भारताने मात्र तुम्ही आमच्या ज्या पद्धतीनं काश्मीरमध्ये घुसून, अनंतनाग जिल्ह्यामध्ये घुसून, पहलगाम परिसरामध्ये ज्या पद्धतीनं हल्ला केला, निष्पाप लोकांना मारलं, धर्म विचारून, हिंदू आणि ख्रिश्चन पर्यटक गेलेली लोक त्यांनी मारली. इथं तसाही त्यांच्या डोक्यातली काय विकृती असेल माहित नाही. आज त्याच जैश ए मोहम्मद असेल, लष्कर ए तोयबा असेल, त्या हलकट लोकांच्या ज्या काही संघटना आहेत त्या सगळ्यांचे प्रमुख नेत्यांच्या मुसक्या आवळणे आणि त्यांना उद्ध्वस्त करणे किंवा त्यांना संपवून टाकणे हेच भारताचं फार मोठं यश. पण जसे आपण हल्ले करतोय, आपण पाकिस्तानमधल्या लोकांचं नुकसान करतोय, आता हल्ल्यात होणार आहे. पाकिस्तानने काही क्षेपणास्त्र सुद्धा आपल्या इकडे पाठवली, पण ती कमकुवत आहेत, तकलादू आहेत. त्यांची उडायच्या अगोदरच आपल्या भारतीय सैनिकांनी ढिशक्याव ढिशक्याव करून ते जागेवर निकामी करून टाकले. ही ताकद आहे भारताकडं. पण जसं आपण त्यांचं नुकसान करतोय, आता त्यांची लोक मारली गेली, त्याला आपण काय करू शकत. आपल्या इकडे सुद्धा हल्ले होत आहेत, आपल्या इकडे सुद्धा नुकसान होत आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट आहे, आपल्या इकडल्या सीमा भागामध्ये राहणाऱ्या लोकांच्या मृतांचा सुद्धा आकडा फार मोठा आहे. आम्हाला युद्ध नको, आम्हाला बुद्ध हवेत, कारण आम्हाला सुख शांती चैन अमन पाहिजे. हे आपलं ब्रीद वाक्यच आहे. बुद्धाच्या तत्वज्ञानाने शांतीचा संदेश जो दिलाय तो इथल्या माणसाची मन जिंकण्यासाठी. तो कुणीही असो, तुम्ही जर जगाच्या पाठीवर फिरायला गेलात, आपण म्हणत नाही की हा या देशाचा आहे तो त्या देशाचा आहे. माणूस म्हणून संवाद असतो. चर्चा फक्त कुठल्या देशाकडून आलाय याची होते, पण माणूस म्हणून आपण त्याच पद्धतीने बोलतो. आज ती माणुसकी आणि ते चैन अमन आज राहताना दिसत नाही. पण हे करणं गरजेचं आहे. जसं रशिया असेल किंवा चीन असेल, पाकिस्तानच्या पाठीमागं भक्कम होता म्हणून पाकिस्तान वळवळ करत होती, म्हणून पाकिस्तानाकडं शस्त्रास्त्र साठा होता. आज रशियाच भारताच्या बाजूने आली. रशियाने बरेच वेगळ्या गोष्टी आपल्याला पुरवल्या. भारताच्या सरकारने अर्थात ज्या पद्धतीनं डायलॉग बाजी ठेवली, चर्चेतून बऱ्याच गोष्टी जिंकण्याचं काम केलं, म्हणून फक्त आणि फक्त चीन आज पाकिस्तान सोबत आहे. अमेरिकेने सुद्धा खडसावलंय, पाकिस्तानवाल्यांनो भारताच्या नादी लागू नका, दहशतवाद पोसू नका, विनाकारण घुसखोरी करायचे घाणेरडे धंदे करू नका, नाहीतर तुमचे पुरा परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. जरी अमेरिका महासत्ता असला तरी आज अमेरिका सुद्धा भारताला एक हात लांब ठेवून आहे, कारण भारत हा एवढा शक्तिशाली होतोय, भारत बलाढ्य होतोय. इथल्या भारतीय नागरिकांच्या या देशाच्या प्रेमाप्रती राष्ट्रहितासाठी जे चांगली कामं केले जात आहेत त्या लोकांच्या जीवावर. पण याच्यात नुकसान होतंय, याच्यात नुकसान केलं जातंय. युद्धातून फार साध्य करता येणार नाही. युद्ध झालं म्हणजे आता तुम्हाला महागाई वाढणार आहे, तुमची बेरोजगारी वाढणार आहे. महागाई झाली म्हणजे तुमच्या सगळ्या गोष्टी महाग होतील. सरकार खर्च कुठून पैसा आणणार आहे? रेव्हेन्यू हा तुमच्याकडून माझ्याकडूनच वसूल केला जाणार आहे, कारण टॅक्स पेयर म्हणून आपल्याला तो देणं हे आपलं सगळ्यात मोठं काम आहे. पण याच्यामध्ये आपल्याला भारतीय नागरिकांना सुद्धा गमवावं लागेल. पाकिस्तान एवढा घाणेरड्या मानसिकतेचा आहे. आत्ताच मी काही बातम्या कानावर पडल्या, मी पाहिल्या, ऐकल्या की पाकिस्तानची जी काही ड्रोन यंत्रणा आहे ती त्यांची जी पिलावळ आहे ती मुंबईच्या काही भागामध्ये, गुजरातच्या काही भागामध्ये त्या ठिकाणी घिरट्या घालताना दिसते. ती कशी आपल्या भारताच्या अजूनही आक्रमक आणि दूरदृष्टी असणाऱ्या आर्मीला हे ड्रोन घुसताना दिसले नसतील किंवा ते जागेवरच निकामी करण्याचं त्यांच्याकडे जरी तंत्रज्ञान अवगत असलं तरी त्यांना त्याच पद्धतीने उत्तर देणं तेवढंच गरजेचं आहे. म्हणून महाराष्ट्र सरकार आणि महाराष्ट्र मुख्यमंत्री, गुजरात सरकार आणि गुजरातचे मुख्यमंत्री त्या त्या राज्यातल्या म्हणजे महाराष्ट्रातल्या संपूर्ण जिल्ह्यांना हाय अलर्ट ठेवण्याचं किंवा मुंबईतल्या यंत्रणेला सक्षम हाय अलर्ट ठेवण्याहून जर कोणी घुसखोरी करत असेल, जर कोणी सापडत असेल, काही अंतर्गत हितशत्रू सुद्धा आपले फार घातकी आहेत, त्यांनी जर काही वळवळ केली अंतर्गत यांनी तर जागेवर ठोकल्याशिवाय त्यांना भारतीय मग ते पोलीस असतील महाराष्ट्रातले किंवा महाराष्ट्राचं किंवा सैनिक दल असेल, अजिबात सुट्टी देणार नाही. सरकार सुद्धा त्या पद्धतीने ऍक्शन मोडवर असेल. पण जास्त भारताचं नुकसान न होता, माणूस हानी न होता, म्हणजे आर्थिक सार्वजनिक नुकसान न करता पाकिस्तानच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत. एवढंच मला एक वाक्य साध्या शब्दात बोलायचं होतं. जर आपलं काडीचंही नुकसान झालं नाही आणि शत्रू राष्ट्र संपलं तर याच्यामध्ये फार मोठा आनंद आहे. परंतु त्यांच्या सुद्धा वळवळ भारताला डिस्टर्ब करण्याची, आणि जशी पाकिस्तान घाबरली, त्यांचं सरकार घाबरलं, त्यांचे आमदार खासदार सगळ्या राज्यातले सरकार घाबरली, तसंच जे प्रधानमंत्री किंवा संरक्षण मंत्री म्हणून पाकिस्तानमध्ये बसले त्यांची सुद्धा पळता भुई थोडी झाली. म्हणून भारत ऍक्शन मोडवर आहे, म्हणून ते आक्रमक कारवाई करतात आणि नुकसान मात्र सामान्य लोकांचं होत आहे. हे फार दुर्दैवी आहे. पण देशहितासाठी नुकसान सहन करणं ही तुमची माझी ताकदच आहे.
लक्ष देऊन राहूया आणि आपल्या प्रत्येक व्यक्तीच्या पाठीशी, मग ते सरकार असेल, सामान्य नागरिक असेल किंवा आर्म फोर्सेस असतील, सगळं संरक्षण दल असेल, यांच्या पाठीशी राहूया. एवढ्याच आपणाला या शाब्दिक चर्चेच्या माध्यमातून एक पाठबळ मिळावं म्हणून सदिच्छा. आणि भारत हा पाकिस्तानच्या मानगुटीवर बसून त्यांचे सगळे वाईट इरादे उद्ध्वस्त करावं एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद. जय शिवराय.